राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचारी संघटनेने आपल्या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. मागील दहा वर्षांपासून सेवा देत असलेल्या कर्मचाऱ्यांना कायम सेवेत समाविष्ट करावे अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. या संघटनेत एकोणसत्तर संवर्ग असून ऐंशी कर्मचारी कंत्राटी पद्धतीने कार्यरत आहेत. तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करून सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत समाविष्ट करण्यात यावे, यासह विविध मागण्या घेऊन हे आंदोलन सुरू आहे.
आज दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य एकत्रीकरण समिती यांच्या वतीने अकोला जिल्ह्यामध्ये आम्ही बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि यामध्ये दहा वर्ष ज्यांनी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी सेवा दिलेली आहे, तसेच दहा वर्षाच्या खालील जे काही कंत्राटी कर्मचारी आहेत हे सर्व संपामध्ये आज सहभागी झालेले आहेत. आणि जवळपास आमच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये एकोणसत्तर संवर्ग असून यामध्ये जवळपास चारशे एकोणऐंशी पदे सर्व कंत्राटी कर्मचारी काम करत आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास चौतीस हजार पाचशे सर्व कंत्राटी कर्मचारी असून आज आजच्या तारखेपासून बेमुदत काम बंद आंदोलनाला बसलेले आहेत. या आम्हाला शासनाला हीच मागणी आहे की शासनाने तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो काही जी आर काढला होता याची अद्यापसुद्धा अंमलबजावणी केली नाही. केवळ ड्रायव्हर आणि क्लास फोर या दोनच पदांचं समावेशन केलं, तेव्हा इतर उर्वरित सर्व पदांचं शासनाने ताबडतोब समावेशन करावं आणि आम्हाला इतर कॅडरचा जो काही समावेशनाचा कार्यक्रम आहे तो कालबद्ध पद्धतीनं द्यावा. आणि इतर ज्या काही अन्य मागण्या आहेत, पी एफ इन्शुरन्स आहे, पगारवाढ आहे, बदली धोरण आहे, ही दहा वर्षाच्या खालील लोकांच्या सुद्धा मागण्या शासनाने ताबडतोब पूर्ण कराव्या.